नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय, यावर्षी 4 गुरुवार आहेत की 5 आणि महालक्ष्मी पूजेचा योग्य विधी काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं चला जाणून घेऊया या एकाच व्हिडिओत. कार्तिक महिना संपून आता पवित्र मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे. हा महिना हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. देवी लक्ष्मी कृपेसाठी आतुर असलेल्या भक्तांसाठी या महिन्यात येणारे गुरुवार विशेष फलदायी ठरतात. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. यंदा मार्गशीर्ष महिना शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सुरू होत आहे आणि या पवित्र महिन्याची सांगता शुक्रवार दिनांक 19 डिसेंबरला होणार आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मीला समर्पित असल्यानं विशेष शुभ मानला जातो. देवी महालक्ष्मीच्या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार महत्त्वाचे असतात. या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून त्यांची मनोभावे पूजा करतात. यंदा 2025च्या मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार असणार आहेत. हे गुरुवार कोणत्या तारखांना येत आहेत बघूया. पहिला गुरुवार येतोय 27 नोव्हेंबर रोजी, दुसरा गुरुवार आहे 4 डिसेंबर रोजी, तिसरा गुरुवार आहे 11 डिसेंबरला, चौथा गुरुवार आहे 18 डिसेंबरला. प्राचीन धार्मिक ग्रंथांमध्ये मार्गशीर्ष महिन्याचे धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं गेलंय. याच महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं मानलं जातं. त्यामुळे या काळात केलेले कोणतेही शुभ कार्य अधिक फलदायी ठरू शकतात. भगवान श्रीकृष्णानं भगवद्गीतेमध्ये मांसानाहम मार्गशीर्षाहम म्हणजेच सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे असं म्हटलंय. त्यामुळे हा महिना भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात भगवान राम आणि देवी सीतेचा विवाह संपन्न झाला असंही मानलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्यानं महालक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू या दोघांचीही कृपा प्राप्त होते, ज्यामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभतं. नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरमधील नववा महिना असतो. या महिन्याला अघन असंही म्हटलं जातं. 2025मध्ये मार्गशीर्ष महिना सुरू होतोय 21 नोव्हेंबर रोजी शुक्रवारपासून आणि हा महिना शुक्रवारीच 19 डिसेंबर रोजी संपणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार असणार आहेत. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. आता मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी पूजेची योग्य पद्धत काय ती बघूया.
मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. पूजेसाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरलं जातं. त्यावर तांदळाच्या राशीवर तांब्याचा कलश ठेवला जातो. कलशावर हळद कुंकू लावून त्यात पाने, दुर्वा, नाणं आणि सुपारी घातली जाते. कलशावर विड्यांची पानं किंवा आंब्याच्या पानांच्या डहाळ्या ठेवल्या जातात. त्यावर श्रीफळ ठेवलं जातं. पाटावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित केली जाते. त्यानंतर विडा, खोबरं, फळं, खडीसाखर आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. मनोभावे महालक्ष्मीची पूजा केली जाते. महालक्ष्मी व्रतकथा वाचली जाते आणि शेवटी आरती केली जाते. व्रताची सांगता म्हणजे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी केलं जातं. मार्गशीर्ष महिना हा केवळ एक महिनाच असून आध्यात्मिक साधनेचा आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्याचा एक सुवर्णकाळ मानला गेला आहे. या पवित्र महिन्यात स्नान, दान, जप, ध्यान केल्यानं अनेक पटींनी अधिक पुण्य मिळतं असंही मानलं जातं. विशेषतः अन्न, वस्त्र, गूळ आणि धन दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मीच्या पूजेसाठी आणि व्रतासाठी समर्पित आहे. या दिवशी लक्ष्मी देवीची आराधना केल्यानं घरात धन, ऐश्वर, यश आणि समृद्धी येते अशी धार्मिक श्रद्धा आहे असं मानलं जातं. या व्रतामुळे देवी लक्ष्मी स्वतः घरात वास करते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.